तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी।
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर आपले Alight Motion जे ॲप आहे तिथून ओपन करून घ्यायचं आहे. मित्रांनो बिटमार्क सॉन्ग शेक इफेक्ट जे आहेत ते आपल्या वेबसाईटवरती दिलेले आहेत. वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इथे सुरुवात आल्याच्यानंतर तुम्हाला बिट बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. आपण चोवीस सेकंदात मित्रांनो बिटमार्क सॉन्ग दिलेलं आहे, बघू शकता. परत सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला मित्रांनो मकर संक्रांती ह्या नावाचे फोल्डर दिला, इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला कोणताही फोटो ॲड करून घ्यायचा आहे, तिची लेअर तुम्ही पुढच्या बीट पण वाढवून घ्यायची आहे. वरती तीन डॉटवरती क्लिक करून फिल्म कॉम्बिनेशन एरिया करून घ्यायचं आहे. परत ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये यायचं आहे. ब्राईटनेस मित्रांनो इथं त्रेचाळीस ते चाळीसच्या दरम्यान ठेवायचं आहे आणि सुरुवातीला परत यायचं आहे. प्लस वरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो एक तीन सेकंदाचा व्हिडिओ दिला, इथून व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो परत ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे आणि ह्याचा ब्राईटनेस आहे थोडा लहान करून किंवा स्क्रीन जर तुम्ही इथून केलं तरी चालेल. बघू शकता अशा व्यवस्थित स्क्रीन पण होऊन जाईल. तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही करून घेऊ शकता. त्या व्हिडिओवरती क्लिक करा, व्हिडिओच्या एंडला जायचं आहे. परत इथं लेअरवरती क्लिक करायचं आहे, त्यांची लेअर कॉपी करायची आहे. परत त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही पेस्ट लेअर करून घ्यायची आहे. बघू शकता इथून लेअर जे इथे पेस्ट करून घेतलेलं आहे. परत पुढच्या लेअरच्या लास्टला एंडला जायचं आहे, त्यातून लेअर पेस्ट करायची आहे. परत लास्टच्या एंडला जायचं आहे, त्यातून लेअर पेस्ट करून घ्यायचं आहे आणि त्याचा पुढचा एक्स्ट्रा जो पार्ट आहे बीट जवळ जाऊन तिथून कट करून टाकायचा आहे. परत सुरुवातीला येऊन प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मकर संक्रांती नावाचं मला पी एन जी दिला आहे, हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. तिची लेअर मित्रांनो पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची आहे, म्हणजे जिथं आपला बीट आहे एक नंबरचा तिथं घ्यायची आहे. परत मित्रांनो आपला जो पी एन जी आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून सॉरी इथे ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे, लाईट कलर अँड लाईटमध्ये जायचं आहे. आणि मित्रांनो हा शिफ्ट नावाचा पी एन जी आहे, सॉरी इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. परत सुरुवातीला एक बीट द्यायचा आहे, एंडला जाऊन परत एक बीट द्यायचा आहे आणि याचा जो टायमर आहे म्हणजे जी स्पीड जी आहे ते आपण कमीत कमी दीडशेच्या आसपास ठेवायची आहे. बघू शकता मी दीडशे ठेवलेले आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. एक एक करून सर्व फोटो जे आहेत इथे बीटनुसार व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी पहिला फोटो जे आहे बीटनुसार व्यवस्थित ॲड करून घेतलेला आहे.
ॲड केल्याच्यानंतर वरती तीन डॉट आहे त्यावरती क्लिक करून इथून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे सर्व फोटो आपले जे आहेत तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो मी फोटो आपले जे आहेत पटापट ॲड करून घेतो आणि तो तोपर्यंत तुम्ही पण ॲड करून घ्या. ओके, तर मित्रांनो मी मित्रांनो लास्टच्या फोटोला आपण इफेक्ट जातो सॉरी फोटो जातो व्यवस्थित ॲड करून घेतलेला आहे. परत मित्रांनो आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे. पण त्याच्या आधी मित्रांनो तुम्ही दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून इफेक्ट कॉपी करायचं आहे. बॅक यायचं आणि आपल्या बिटमासमध्ये परत यायचं आहे. बिटमासमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो ह्याच्यामध्ये जेवढे आपले मोठे फोटो आहेत बघू शकता, मोठ्या फोटोना सर्व मोठ्या फोटोना हा जो इफेक्ट आहे व्यवस्थितरित्या पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो व्हिडिओ हार्ड होणार आहे, त्यासाठी व्हिडिओला अजून जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. इफेक्ट पेस्ट करण्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून इफेक्ट याला पेस्ट करून घ्यायचं आहे. थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट कॉपी करायचा आहे. बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. आता आता बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जेवढे आता आपले फोटो उरले असतील त्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो पेस्ट करण्यासाठी परत तसंच करायचं आहे आपल्याला. फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून याला इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी बघू शकता किती फास्ट इफेक्ट जो आहे तो पेस्ट करत आहे आणि तुम्ही पण माझ्यारित्या मित्रांनो इफेक्ट जो आहे तो फास्ट पेस्ट करून घ्या. अजून देखील जर लाईक केलं नसेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब पण केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती मित्रांनो अशाच प्रकारे व्हिडिओ जे आहेत एडिटिंग शिकवलं जातं, त्यामुळे खतरनाक होणारा व्हिडिओ, त्यामुळे लाईक करून घ्या लगेच. तर आपण इफेक्ट पेस्ट करून घेतलेले आहेत. परत सुरुवातीला यायचं आहे तुम्हाला. सुरुवातीला आल्याच्यानंतर परत दोन नंबरच्या बीटजवळ येऊन इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. तर मकर संक्रांती नाव तुम्हाला पी एन जी दिला आहे. ही जी लेअर पूर्ण व्हिडिओ ती घ्यायची आहे मित्रांनो. मोबाईल ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडासा लहान करायचा आहे आणि सेंटरला बरोबर ते सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून तुमचा इंस्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर तिची पण जी लेअर इथून पूर्ण व्हिडिओ ती घेऊन इथे तुम्हाला मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इफेक्ट जो आहे सॉरी इथून आपला लोगो जो आहे लहान करून वरती सेंटरला सेट करून घ्यायचा आहे. बहुतेक आपला लोगो वरती सेट झालेला आहे. त्यानंतर वरती सेटिंग साईडला शेअरचं आयकन आहे, त्यावरती क्लिक करून इथून आपला व्हिडिओ जो आहे एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून देखील आपला व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.